नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना अनेक उमेदवारांच्या डोळ्यात एकच स्वप्न असतं, देशसेवेचं. मी नोकरी मिळवल्यावर समाजासाठी खूप काही करणार, देशासाठी प्रामाणिकपणे काम करणार, असं ते तळमळीने सांगतात. त्यांचे शब्द आशावादाने भारलेले असतात. मंचावर बोलताना किंवा मुलाखतीत सांगताना त्यांचा आत्मविश्वास झळकत असतो. ही स्वप्न त्यांच्या कष्टाशी बांधलेली असतात आणि त्यांच्या देशप्रेमाचं प्रतिबिंब असतात. पण हे स्वप्न पुढे जाऊन वास्तवातही तितक्याच निष्ठेने जगलं जातं का, हाच प्रश्न मनाला टोचतो. पण मित्रांनो, एकदा का नोकरी मिळाली की सगळं बदलतं. व्यवस्थेत प्रवेश करताच लक्षात येतं की आधीच त्या पेटीतले बहुतेक आंबे नासलेले आहेत. त्यांच्यासोबत राहून नवीन आलेले आंबेही हळूहळू त्याच दिशेने वळायला लागतात. हीच त्या व्यवस्थेची शोकांतिका आहे. आधीच बहुतांश कर्मचारी भ्रष्टाचारात अडकलेले असतात. वजन ठेवल्याशिवाय फाईल पुढे जात नाही आणि नवीन आलेल्या कर्मचाऱ्यांनाही नाईलाजाने का असेना पण याच पद्धतीने काम करावं लागतं. देशसेवेच्या स्वप्नावर जसा धुळीचा थर साचतो तसाच त्या तळमळीचा गळाही हळूहळू आवळला जातो. खरंच ही व्यवस्था बदलणं गरजेचं नाही का? ही भ्रष्टाचाराची कीड खूपच रौद्ररूप धारण करत आहे. तर मित्रांनो, भ्रष्टाचाराच्या या विळख्यातून बाहेर पडण्यासाठी आपण काय करू शकतो, या अधिकाऱ्यांची शिट्टी बिट्टी कशी गुल करायची आणि कोणते प्रभावी उपाय आहेत, चला तर यावर सविस्तर चर्चा करूया आणि ह्या समस्येवर तोडगा शोधूया. तसेच ह्या व्हिडिओच्या शेवटी आपण हे जाणून घेऊया की लाचखोरीची कारवाई झाल्यानंतर अशा कर्मचाऱ्यांच्या जीवनामध्ये किती मोठे आमूलाग्र बदल घडतात. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया अशा या भ्रष्टाचाराविरुद्धची अस्त्रे. याचे साधारणपणे आपण चार प्रकार म्हणू शकतो. माहितीचा अधिकार, लोकशाही दिन किंवा जनता दरबार, लोकसेवा हक्क कायदा आणि लाचलुचपत प्रतिबंधक कायदा. माहिती अधिकाराचा प्रभावी वापर. मित्रांनो, जर एखादा भ्रष्टाचारी कर्मचारी जाणीवपूर्वक आपले काम थांबवत असेल, आपल्याला लाच देण्यासाठी प्रवृत्त करत असेल आणि मुद्दाम अडथळे निर्माण करत असेल तर घाबरण्याचं कारण नाही. अशा परिस्थितीत आपण माहिती अधिकाराचा प्रभावी वापर करून त्याला उत्तर देऊ शकतो आणि आपलं काम पार पाडून घेऊ शकतो. लाच देण्याऐवजी कायदेशीर मार्गाने आपल्या अधिकारासाठी लढा देऊया. म्हणजे समजा कार्यालयात एखादा कर्मचाऱ्याकडे आपले काम प्रलंबित आहे आणि तो मुद्दाम आपले काम करत नसेल तर आपण त्या कार्यालयात आपल्या कामासारखी इतरांची झालेली कामं कोणती आहेत याची माहिती माहितीच्या अधिकारामध्ये मिळवावी.
त्यांचे पुरावे गोळा करावे आणि त्या आधारे त्या कर्मचाऱ्याच्या कार्यपद्धतीबद्दल तक्रार करावी. ही तक्रार थेट त्या कार्यालयाच्या वरिष्ठ विभागीय कार्यालयाला करावी आणि त्या कर्मचाऱ्याविरुद्धात कर्तव्यात कसूर केले प्रकरणी निलंबनाची मागणी करावी. तसेच त्याची विभागीय चौकशी होण्यासाठी ठोस पुरावे सादर करावे. त्यामुळे अशा भ्रष्ट पद्धतींना आळा बसू शकेल. असं केल्यानं आपलं प्रलंबित काम ही मार्गी लागेल आणि पुन्हा त्या कार्यालयाच्या चकरा मारण्याची गरज पडणार नाही. कारण जर आपण फक्त आपल्या कामाच्या बाबतीत अपील केलं असतं तर हे शातीर डावपेच खेळणारे भ्रष्ट कर्मचारी आपल्या कामामध्ये मुद्दाम त्रुटी शोधून ते रिजेक्ट करू शकतात. त्यामुळे फक्त कामावरच तक्रार न करता कर्मचाऱ्याच्या नोकरी बाबतीतही तक्रार नोंदवावी. अशाने त्याच्यावरती दडपण येईल आणि ते जबाबदारीने वागतील आणि आपलं काम योग्य रीतीने पूर्ण होईल. लोकशाही दिन जनता दरबार. प्रत्येक जिल्ह्यामध्ये लोकशाही दिन ही एक प्रभावी योजना आहे, जी नागरिकांच्या प्रलंबित कामासाठी मार्गदर्शन व निराकरण देण्यासाठी राबवली जाते. तालुक्याच्या पातळीवर तहसील कार्यालय, जिल्ह्याच्या पातळीवर जिल्हाधिकारी कार्यालय, विभागीय स्तरावर विभागीय आयुक्तांचे कार्यालय आणि राज्य स्तरावर मंत्रालयासाठी मंत्रालयीन लोकशाही दिन महिन्यातून एकदा आयोजित केला जातो. या दिवशी संबंधित कार्यालयात आपल्या कामाशी संबंधित सर्व कागदपत्रे, अर्ज, अर्जाची पोहोच जोडून तक्रारीचा अर्ज सादर करायचा असतो. महत्वाचं म्हणजे त्या दिवशी संबंधित कार्यालयाचे प्रमुख अधिकारी स्वतः उपस्थित राहतात आणि तक्रारी स्वीकारतात. अर्ज स्वीकारल्यानंतर पुढील लोकशाही दिनाच्या आत अर्जावरील निर्णय घेऊन ते काम पूर्ण करण्याच्या सूचनाही दिल्या जातात. या प्रक्रियेचा मुख्य फायदा म्हणजे पुढील लोकशाही दिनाला संबंधित काम पूर्ण झाल्याची खात्री केली जाते आणि त्याचा अहवाल देखील तयार केला जातो. याशिवाय जर अद्याप काम प्रलंबित राहिलं तर पुढील स्तरावर तक्रार करण्याचा मार्ग खुला असतो. हे सुनिश्चित करतं की काम प्रलंबित ठेवणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई होईल. हा उपक्रम आपल्याला आपल्या शासकीय कामामध्ये अडथळे न येता ते प्रभावीपणे पूर्ण करण्याचा एक मजबूत आधार प्रदान करतो. लोकसेवा हक्क अधिनियम. प्रत्येक शासकीय कामाची, सेवेची ठराविक कालमर्यादा असते आणि त्या सेवेसाठी एक पदसिद्ध अधिकारी आणि त्याच्यावरती एक अपिलीय अधिकारी नियुक्त केलेले असतात. जर आपले काम ठरलेल्या वेळेत पूर्ण झाले नाही तर पहिल्या टप्प्यात आपण पदनिर्देशित अधिकाऱ्याच्या विरोधात अर्ज दाखल करावा लागतो. या अर्जासोबत आपल्या कामाचा पुरावा आणि अर्ज पोहोचल्याची पावती जोडावी लागते. असे केल्यावर काम तात्काळ पूर्ण केले जाते आणि कामात कसूर केल्याबद्दल संबंधित कर्मचाऱ्यावर 5,000 रुपयापर्यंतचा दंड होतो आणि त्याची नोंद त्या कर्मचाऱ्याच्या सेवा पुस्तिकेत होते.
जर पहिल्या अपील अधिकाऱ्याने समाधानकारक निकाल दिला नाही तर आपण दुसऱ्या टप्प्यात द्वितीय अपील अधिकाऱ्याकडे आपले अपील मांडू शकतो. या प्रक्रियेमध्ये अशी तरतूद आहे की पदनिर्देश अधिकाऱ्यासोबतच पहिल्या अपील अधिकाऱ्यालाही जबाबदार धरले जाते आणि त्याच्यावरही दंड लावला जातो. याच प्रकारची तक्रार 3 वेळा जर संबंधित कर्मचाऱ्याविरोधात झाली तर त्याला निलंबित केले जाते आणि त्याच्यावरती विभागीय चौकशी सुरू होते. या प्रक्रियेचा प्रभावी वापर करून आपण आपले शासकीय काम वेळेत पूर्ण करून घेऊ शकतो आणि व्यवस्थेत सुधारणा घडवू शकतो. लाचलुचपत प्रतिबंध कायदा. जर एखाद्या लोकसेवकाने, शासकीय कर्मचाऱ्याने आपल्याकडे लाच मागितली तर आपण संबंधित लाचलुचपत प्रतिबंध विभागात तक्रार दाखल करू शकतो. तक्रार दाखल केल्यानंतर आपल्याला त्या विभागाकडून एक व्हॉइस रेकॉर्डर दिला जातो, ज्याद्वारे लाच मागणीचे ठोस पुरावे गोळा केले जातात. जेव्हा पुरावे सिद्ध होतात तेव्हा प्रत्यक्ष सापळा लावण्यात येतो. या सापळ्यात संबंधित लोकसेवकाला लाच स्वरूपात दिल्या जाणाऱ्या नोटावर एक केमिकल पावडर लावली जाते. ह्या नोटा स्वीकारल्यानंतर त्या पावडरमुळे त्याचा हात रंगतो आणि यालाच रंगेहात सापडला असे मानले जाते. यानंतर संबंधित कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई सुरू केली जाते. ही कारवाई करताना तो लाचखोर अधिकारी सुरुवातीला जर ॲटिट्यूड दाखवत असेल तर ACBच्या कर्मचाऱ्यामार्फत प्रसाद देऊन त्याला वठणीवर आणले जाते. कायद्यानुसार अशा कर्मचाऱ्याला 3 ते 7 वर्षापर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. विशेष म्हणजे ज्या कामासाठी ही लाच मागण्यात आली असेल ते काम पूर्ण करून देण्याची जबाबदारी लाचलुचपत प्रतिबंध विभागाची असते. ते स्वतः कार्यालयात जाऊन पाठपुरावा करून आपले काम पूर्ण करून देतात. ही प्रक्रिया केवळ आपले काम पूर्ण करण्यासाठी नाही तर भ्रष्टाचाराला ठोस धडा शिकवण्यासाठी आणि व्यवस्थेमध्ये प्रामाणिकपणा आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. वरील ACB सापळा प्रक्रिया केवळ ज्याचे काम आहे तो अर्ज देऊ शकतो किंवा त्याच्या वतीने ज्याच्याकडे असे काम करण्याचे वटमुक्त्यार पत्र आहे तोच या कारवाईसाठी तक्रार अर्ज देऊ शकतो. बऱ्याच वेळा काही प्रोफेशनल, उदाहरणार्थ वकील, CA, engineers आपल्या पक्षकारांच्या शासकीय कामासाठी सुद्धा त्यांना लाचखोरीचा सामना करावा लागतो. अशा वेळेला अशा लाचखोर कर्मचाऱ्यांचे डोके ठिकाणावर आणण्यासाठी आणि त्याला धडा शिकवण्यासाठी जर त्या कर्मचाऱ्याची उत्पन्नापेक्षा अधिक संपत्ती असेल तर त्याबद्दल आपण लिखित तक्रार करू शकतो. त्यानुसार त्याच्यावरती कारवाई होऊ शकते. त्याची ती लाचखोरीतून मिळवलेली सर्वच्या सर्व अपसंपदा जप्त होऊ शकते. मित्रांनो, एखाद्यावर कर्मचाऱ्यावर लाच घेतल्याप्रकरणी कारवाई झाल्यास त्याच्या आणि त्याच्या कुटुंबाच्या जीवनावर आर्थिक, सामाजिक, कौटुंबिक दयनीय परिणाम होतात. अशा कर्मचाऱ्याला नोकरी तर गमवावी लागतेच, त्याच्या संपत्तीची चौकशी सुरू होते आणि बेकायदेशीर संपत्ती जप्त केली जाते, ज्याच्यामुळे त्याचं कुटुंब आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त होतं, समाजात प्रतिष्ठा हरवते, नातेवाईक व मित्र दूर होतात, मुलांना शाळा कॉलेजमध्ये अपमान सहन करावा लागतो, कुटुंब भावनिक तणावात अडकतं, पती पत्नीमध्ये वाद होतात, कधी कधी कुटुंब विभक्त होण्यापर्यंत पोहोचतं, मुलांच्या शिक्षणावर व भविष्याच्या संधीवर परिणाम होतात, तर समाजात त्यांच्याकडे संशयाने पाहिलं जातं. हे सर्व दीर्घकालीन मनोबलावर प्रचंड दुष्परिणाम करणारं असतं. त्यामुळे लाच घेतल्यामुळे होणारा तात्पुरता फायदा संपूर्ण कुटुंबासाठी जीवनभराच्या दुःखाचं कारण बनतो. हे सर्व माहीत असूनही असे लाचखोर निर्लज्ज अधिकारी आजही लाच घेणे हा जणू आपला अधिकारच समजतात. पण त्यांना हे कळत नाही की नारद मुनीच्या प्रेरणेमुळे वाल्या कोळीने आपल्या कुटुंबियांना एक साधा पण जीवन बदलणारा प्रश्न विचारला. मी तुमच्यासाठी पाप करतो, लाच घेतो, चुकीचं वागतो, हे सर्व तुमच्यासाठी आहे, तर हे पाप तुमच्यावर वाटलं जाईल का? त्यावर त्याच्या कुटुंबियाकडून मिळालेलं उत्तर तितकंच कटू होतं. तुझ्या पापाचा भार आम्ही का उचलू? तूच त्याचा जबाबदार आहेस. हे उत्तर फक्त वाल्या कोळीपुरतं मर्यादित नाही, तर प्रत्येकाला लागू पडतं. आपण चुकीच्या मार्गाने मिळवलेलं धन फक्त तात्पुरता आराम देतं, पण त्याचे परिणाम एकट्यालाच भोगावे लागतात. विचार करा, आपल्या कृत्याने आपण कोणते पाप आपल्या नावावर घेत आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ केवळ आणि केवळ लाचखोर व भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्याबद्दल आहे, पण ज्यांनी आजही प्रामाणिकपणाची मशाल तेवत ठेवली आहे, लाचेचा एकही पैसा न घेता निस्वार्थीपणे आपले कर्तव्य पार पाडले आहेत, अशा प्रामाणिक अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना माझा मनपूर्वक सलाम.